साली ज्या पिंजरा चित्रपटामधून अतिशय सुंदर असं गीत त्या ठिकाणी आलेलं होतं, त्या अप्रतिम अशा गीतावरती आता त्याच कंपनीमधील एक फंड म्हणून कार्यकर्ता आहेत, ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सन्माननीय शांतारामजी फंड या ठिकाणी आपल्या मित्राच्या मुलाच्या लग्नाचा एक आनंद द्विगुणित या ठिकाणी करतायत आणि आपण सर्वांनी त्यांचं त्या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि ऐकूयात एक सुंदर असं गीत नितीनजी नरे यांच्या आवाजामध्ये आणि सर्व राजू गायकवाड आणि त्यांच्या सर्व सहकार्यांची खरं तर ही फरमाईश आहे आणि कलेवरती निश्चित प्रेम करणारी सर्व मंडळी आज या ठिकाणी एकवटलेली आहे आणि म्हणून आजचा हा विवाह सोहळा अगदी आनंद द्विगुणित होतोय. आणि नितीनजी नरे त्यांच्या त्या ठिकाणी एक प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतायत, परंतु त्यांचं सांगणं आहे की कलेला नुसत्या कोरड्या टाळ्या नको, तर त्या ठिकाणी ओल्यासुद्धा टाळ्या हव्या आहेत. आणि म्हणून नितीनजी नरे यांच्या वतीनं आलेलं सर्वांचं स्वागत आणि ऐकूयात एक सुंदर असं गीत आणि त्याच्यावरती अप्रतिम असा नृत्य आपण या ठिकाणी ऐकणार आहात.
ग साजणी कुण्या गावाची कुण्या नावाची कुण्या राजाची तू गराणी ग. आली
टाळ्या वाजवायच्या जोरदार त्यांच्यासाठी.
मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
कुळू कुळू घुंगराच्या
तालावर झाली दंग, तालावर झाली दंग.
शालू बुट्टे दारे.
लय लय झाला तंग, लय लय झाला तंग.
सोसन हबारे.
घाम्या घुम झालं अंग, घाम्या घुम झालं अंग.
कोऱ्या रंगाची न्याऱ्या ढंगाची चोली भिंग्याची अंगवाणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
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 डाळिंबाचं दान तुझ्या
पिळल गवटावरी, पिळल गवटावरी.
गुलाबाचं फूल तुझ्या
चुरळल गालावरी, चुरळल गालावरी.
कबूतर येड खुळ
फिरत या फिरी फिरी, फिरत या फिरी फिरी.
तुझ्या नादान झालो हैराण, जीव बेबान येडवाणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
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 कवळ्यात घेऊन या
अलगत उचलाव, अलगत उचलाव.
मऊ मऊ हिरवळी
दैवारात भिजवाव, दैवारात भिजवाव.
पिरतीस बेन तुझ्या
काळजात रुजवाव, काळजात रुजवाव.
जाऊ तोडीन पुढच्या ओढीन लाडी गोडीन रांजराणी ग. ए आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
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 आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
साजनी
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
साजनी साजनी ग.
धन्यवाद, धन्यवाद. अतिशय अप्रतिम.
या ठिकाणी सन्माननीय राजेंद्र सेठ गायकवाड, अपोलो टायर्स कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी, त्याचप्रमाणे अपोलो टायर्स कामगार संघटना अध्यक्ष कैलासरावजी शेळके यांच्याकडून सन्माननीय शांताराम सेठ फंड, त्याचप्रमाणे सन्माननीय भाऊसाहेब बोहराडे यांना प्रत्येकी 500-500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद. यानंतर दुसऱ्या गीतावरती या ठिकाणी डान्स होणार आहे, लल्लाटी भंडार, ते गाणं या ठिकाणी लावायचं आहे. आणि लल्लाटी भंडारे या गीतावरती ठीक आहे. या ठिकाणी सन्माननीय शिरूरहून या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. वृंदा विहार सोसायटी सर्व मेंबर आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेला आहात. सन्माननीय रमेश कुदळे पाटील आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी आपला यथोचित असा सन्मान होतोय, सन्मान स्वीकारण्यासाठी आपण समोर यावं आपल्याला विनंती असेल. सन्माननीय नानासाहेब जंजिरे पाटील आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी आपला सन्मान होतोय, सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचंय. सन्माननीय कुंडकर काका, त्याचप्रमाणे मच्छिंद्र सेठ पाचरणे पाटील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. विनंती आहे, यथोचित असा फेटा बांधून सन्मान आपला या ठिकाणी होतोय, सन्मान स्वीकारण्यासाठी आपण या ठिकाणी समोर यायचंय.